चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे माणूसपण माणूसपण. माणूसपण विसरले देवास मानणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे, चांदी सुवर्ण मुद्रा दगडास वाहणारे, चांदी सुवर्ण मुद्रा दगडास वाहणारे, दररोज नित्य नेमे धोंडे समोर बसती, दररोज नित्य नेमे धोंडे समोर बसती, पाणी गढूळ करती गंगेत नाहणारे, पाणी गढूळ करती गंगेत नाहणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे, दारी उभा भिकारी असला जरी उपाशी, दारी उभा भिकारी असला जरी उपाशी, झिडकारतात त्याला श्वानास पाळणारे, झिडकारतात त्याला श्वानास पाळणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे. आप्तेष्ट बांधवांना किंमत मुळी न देती, आप्तेष्ट बांधवांना किंमत मुळी न देती, मातेस ताडणारे जनकास नाडणारे, मातेस ताडणारे जनकास नाडणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे. चोखास वेस रमला मन मंदिर विठोबा, चोखास वेस रमला मन मंदिरी विठोबा, ठरले तर श्रेष्ठ जगती तुकयास मारणारे, ठरले तर श्रेष्ठ जगती तुकयास मारणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे. त्या झोपडीत नसते धडवात तेल पणती, त्या झोपडीत नसते धडवात तेल पणती, दुग्धाभिषेक करती, दुग्धाभिषेक करती शिवलिंग स्थापणारे, दुग्धाभिषेक करती शिवलिंग स्थापणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे.
तुलना तफावतीची करतो किरण कशाला, तुलना तफावतीची करतो किरण कशाला. झालेत ठार बहिरे, झालेत ठार बहिरे, धर्मांध भक्त सारे. झालेत ठार बहिरे, धर्मांध भक्त सारे. माणूसपण विसरले देवास मानणारे, माणूसपण विसरले देवास मानणारे. चांदी सुवर्ण मुद्रा दगडात वाहणारे, चांदी सुवर्ण मुद्रा दगडास वाहणारे. धन्यवाद.